तर तुम्ही म्हणणार काय ह्यो विषय, ह्यो कुठल्या जंगलात आलाय? तर विषय असा होता की आज आमचं Garden visit होतं, म्हणजे कॉलेजचंच गार्डन दाखवतात सोडा. मग बाहेर जायच्या आधी जरासं पाणी पिऊन जाऊया म्हणलं हो, सकाळी नाश्ता करायला नव्हता म्हणून. मग कसं आहे, गार्डन मध्ये फिरताना उन्हात अनात नाही फिरायला लागते हो, म्हणून तुमच्या भावान टोपी पण आणून ठेवलेली आधीच. मग पहिल्यांदा आपल्याला हे आडुशाचं पान शिकवलं बघा. तुम्ही आडुशाचं सिरप पिले असशील, खरं ह्याला आयुर्वेदिक लँग्वेजमध्ये वासा म्हणतात हो. मग आडुसा बघून झालं आपल्याला दुसरं प्लांट शिकायचं होतं, मग आपण तिकडे गेला. मग इथं आपल्याला हे निर्गुंडीचं प्लांट शिकायचं होतं. याला मराठीत काय म्हणतात मला आठवण हो, तुम्हाला माहीत असलं तर कमेंटमध्ये सांगा. मग ह्यो आमचा डिलक्स रोहित बघा, ह्यो लातूरचा, ह्यो असाच काहीतरी करत बसतोय बघा, शोभतोय लातूरचा म्हणून. मग ते शिकून झाले आपल्याला दुसरीकडे जायचं होतं. मग तुम्हाला इथला बारका करंजा दाखवूया म्हणलो, कसं आहे कसं आहे एवढी सगळी झाडं लक्षात ठेवायची म्हणजे आमच्यासाठी अवघड आहे.
मग हो.
पानांच्या स्मेलवरनं म्हणा, झाड कसं दिसतंय, त्याचं स्टेम कसं आहे, त्याच्यावर लक्षात ठेवावं लागतंय आम्हासनी सगळं. मग कसं आहे, सगळं शिकलं की आपल्याला लिहून पण घ्यायला लागतंय हो, नाहीतर नंतर विसरते म्हणून. मग आमचा ह्यो कार्यकर्ता इथं फोटो काढालता, स्वतःचा फोटो कधी काढल्यात काय माहित नाही भावाला, खरं आपला भाऊ इथं पानांचं आणि फुलांचा फोटो काढालता. मग तुम्हासनी इथं कडुनिंबाचं पण झाड दाखवूया म्हणलो मस्तपैकी. मग हे बघा इथे काय नवीन किडा होता हो, तेव्हा दाखवूया म्हणलं तुम्हासनी. मग म्हणलं जरा हात बीत धुवून घेऊया हो, इकडे तिकडे लावलेला असतात पाना फुलासनी. मग तवर आपल्याला हे बाबळीचं झाड दिसलं बघा, मग म्हणलं काटा काढून घेऊया हो कुणाला तरी टोचायला. मग हे आमच्या मैत्रिणी कुठलं स्टार फ्रूट आणलेलं खाली पडलेलं, म्हणलं थांबा तुम्हाला मी नवीन ताजं ताजं काढून देतो. मग काठी घेऊन आपण सगळं झाड हलवून टाकलं, काय विषय नाही त्यात. कसं आहे हे फ्रूट चटणी मीठ लावून खाल्लं की नाही एकदम भारी लागते, त्याच्यामुळे काय विषय नाही. तर भावांनो आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असला तर शंभर टक्के लाईक आणि सबस्क्राईब करावं लागते.